Khashaba Jadhav ऑलिम्पिकच्या इतिहासात भारताला पहिलं पदक मिळवून देणारे पैलवान. खाशाबांनी 1952 सालच्या हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदकाची कमाई केली होती. भारताला ऑलिम्पिकचं दुसरं पदक मिळवून देणारा लिएंडर पेसपासून थेट रिओ गाजवणाऱ्या साक्षी मलिक आणि दीपा कर्माकरलाही पद्म पुरस्कारानं गौरवण्यात आलं. मग खाशाबांनाच पद्म पुरस्कारापासून का वंचित ठेवण्यात आलं, हा प्रश्न आहे त्यांचे चिरंजीव रणजित जाधव यांचा. पाहूयात आमचे स्पोर्ट्स प्रतिनिधी विजय साळवींचा रिपोर्ट.
रिओ ऑलिम्पिकमधल्या भारताच्या नायिका पैलवान साक्षी मलिक आणि जिम्नॅस्ट दीपा कर्माकर यांना राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते पद्मश्रीनं गौरवण्यात आलं, तोच हा क्षण. साक्षी मलिकनं रिओ ऑलिम्पिकमध्ये केलेली कांस्य पदकाची कमाई आणि जिम्नॅस्ट दीपा कर्माकरनं मिळवलेलं चौथं स्थान ही कामगिरी निश्चितच पद्म पुरस्काराच्या योग्यतेची आहे, यात शंका नाही. पण ऑलिम्पिकसारख्या क्रीडा विश्वातल्या सर्वोच्च व्यासपीठावर त्यांनी गाजवलेल्या पराक्रमाचा सन्मान केवळ 8च महिन्यांमध्ये पद्मश्रीनं होणं ही बाब भारतात अधिक सुखावह आहे. याचं कारण ऑलिम्पिकच्या रणांगणात स्वतंत्र भारताला पहिलं वहिलं पदक मिळवून देणारे दिवंगत पैलवान Khashaba Jadhav तब्बल 65 वर्ष पद्मच्या सन्मानापासून वंचित आहेत. खाशाबा जाधवांनी भारताला ऑलिम्पिकचं पहिलं पदक मिळवून दिलं ते साल होतं 1952. खाशाबांनी 1952 सालच्या हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये भारताला कांस्य पदकाची कमाई करून दिली होती. त्याआधी 1900 सालच्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नॉर्मन प्रिचर्ड या ब्रिटिश सैनिकानं ब्रिटिशांच्या अंमलाखालील इंडियाला 2 रौप्य पदकं मिळवून दिली होती. त्यानंतर तब्बल 52 वर्षांनी खाशाबा जाधवांच्या रूपानं एका भारतीयानं पहिल्यांदाच ऑलिम्पिक पदकावर आपलं नाव कोरलं. खाशाबांच्या ऑलिम्पिक पदकाचं मोल इतकं मोठं आहे की भारताला दुसऱ्या ऑलिम्पिक पदकासाठी आणखी 44 वर्ष प्रतीक्षा करावी लागली. लिअंडर पेसनं 1996 सालच्या अटलांटा ऑलिम्पिकमध्ये भारताला दुसऱ्या ऑलिम्पिक पदकाची कमाई करून दिली होती. त्या लिअंडर पेसचा 2001 साली पद्मश्रीनं आणि 2014 साली पद्मभूषणनंही सन्मान झाला. पण महाराष्ट्राच्या मातीतल्या खाशाबा जाधवांच्या वाट्याला त्यांच्या हयातीत किंवा मरणोत्तरही पद्म पुरस्काराचं भाग्य आलंच नाही.
ह्या देशातलं पहिलं ऑलिम्पिकचं पदक देश स्वतंत्र झाल्यानंतर स्वर्गीय खाशाबा जाधवांनी 1952 साली मिळवलं आणि त्यांचा यथोचित सन्मान दुर्दैवाने त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये झालेला नाही, याचं एक खंत आहे त्यांचा मुलगा म्हणून माझ्या मनामध्ये. मला इथं आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की 1952 सालचं हे पदक मिळवल्यानंतर आपल्या देशातले जे सर्वोच्च पुरस्कार आहेत, पद्म पुरस्कार, 1954 साली सुरू झाले, पण तो दुर्दैवानं आज अखेरपर्यंत त्यांना सन्मानित करण्यात आलेला नाही आहे. मरणोत्तर देण्यामध्ये जी काही तरतूद असते त्याच्यामध्ये सुद्धा गव्हर्नमेंटनं नॉर्म्स बदललेले आहेत. मग ते खाशाबांना का सन्मानित करत नाहीत हा असा माझा प्रश्न आहे.
वास्तविक खाशाबा जाधवांवर शासकीय पुरस्कार आणि सन्मानांमध्ये झालेला हा अन्याय त्यांच्या चाहत्यांसाठी नवा नाही. किंबहुना केंद्र शासनानं 1961 साली सुरू केलेला अर्जुन पुरस्कार आणि राज्य शासनानं 1974 साली सुरू केलेला शिवछत्रपती पुरस्कार खाशाबा जाधवांना त्यांच्या हयातीत मिळालाच नव्हता. खाशाबांना शिवछत्रपती पुरस्काराचा मान मरणोत्तर देण्यात आला तो 1994 साली. तसंच त्यांना अर्जुन पुरस्काराचा मानही मरणोत्तर देण्यात आला तो 2001 साली. खाशाबांना मरणोत्तर पद्म पुरस्कारानं गौरवण्यात यावं म्हणून महाराष्ट्राच्या अनेक खासदारांनी दिल्लीत प्रयत्न केले, पण त्यांच्या प्रयत्नांना अजूनही यश आलेलं नाही. खाशाबा जाधवांबाबतची शासकीय पातळीवरची उदासीनता ही केवळ पुरस्कार किंवा सन्मानांपर्यंत थांबत नाही, तर कराड नजीकच्या कार्वे नाक्यावरच्या त्यांच्या स्मारकाचीही सध्या योग्य देखभाल होत नाहीये.
कराड तालुक्यातील ह्या भूमिपुत्राने 1952 साली देशाला पहिलं पदक प्राप्त करून दिल्याच्या सन्मानार्थ कराड नगरपालिकेने 2006मध्ये ठराव केला आणि त्यांच्या नावाने एक कमान उभी करण्याची घोषणा केली होती. परंतु काही कारणास्तव ह्या गोष्टीला विलंब होत गेला आणि 2015मध्ये कार्वे नाका, ज्या ठिकाणी कराड नगरपालिकेची हद्द संपते आणि गोळेश्वर गाव त्यांचं गाव काही अंतरावर त्याची वेस चालू होती, त्या ठिकाणी सुमारे 55 लाख रुपये खर्च करून कराड नगरपालिकेने त्यांचं स्मारक म्हणजे एक स्मृतिस्तंभ आणि दुसऱ्या बाजूला ऑलिम्पिकच्या कड्या असं एक स्मारक उभं केलेलं आहे. आणि मला सांगावंसं वाटतं की ते स्मारक देखणं झालं, परंतु नुसतं उभारून उपयोग नाही आहे, ते मेंटेन होणं अतिशय गरजेचं आहे. परंतु मला सातत्यानं नगरपालिकेची पत्रव्यवहार, भेटीगाठी कराव्या लागतात आणि त्यांना वारंवार सांगावंसं लागतं की बाबा तिथं पाणी मारलं जात नाही, साफसफाई ठेवली जात नाही आहे, लाईट लागत नाही आहे, आसपासची लोकं येऊन त्यात पाणी भरतात किंवा पाईप कापतात. मग हे जर होत असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव काही नाही आहे.
2009 साली महाराष्ट्राचे तत्कालीन क्रीडामंत्री दिलीप देशमुख यांनी तर खाशाबांच्या कराड तालुक्यातल्या गोळेश्वर गावात राष्ट्रीय दर्जाचं कुस्ती संकुल उभारण्याची घोषणा केली होती. मग काम सुरू करण्यासाठी निविदाही निघाल्या, पण आज तागायत कुस्ती संकुलाचं कामच सुरू झालेलं नाही.
2009 सालापासून आज अखेर 2017 सालापर्यंत बरेचसे पत्रव्यवहार, बऱ्याचशा भेटीगाठी झाल्या, परंतु मला इथं पुन्हा एकदा दुर्दैवानं नमूद करावंसं वाटतं की त्या ठिकाणी ते स्मारक तर उभं राहिलेलंच नाही, ते कागदावरच आहे.
गोळेश्वरातल्या कुस्ती संकुलाचं काम व्हावं म्हणून जाधव कुटुंबियांनी दिलेली 22 गुंठे जमीन राज्य शासनानं कायमस्वरूपी परत द्यावी अशी विनंती खाशाबांचे चिरंजीव रणजित जाधव करतात.
सातत्यानं प्रयत्न व्यवहार करून सुद्धा त्याला अपयश आल्यामुळं मी माझ्या वडिलोपार्जित हिश्श्यातील जमीन जी ह्या कामासाठी देऊ केलेली आहे, मी शेवटी शासनाला पत्र दिलेलं आहे की जर आपणाकडून त्याला योग्य ते प्रतिसाद मिळत नसेल तर आपण घोषणा करावी की आम्ही संकुल उभारणार नाही आहे आणि माझी मला जमीन माघारी द्यावी.
खाशाबा जाधवांबाबतच्या शासकीय पातळीवर असलेल्या उदासीनतेनं त्यांच्या चिरंजीवांना इतकं निराश केलंय की त्या नैराश्याच्या भरात ते खाशाबांच्या ऑलिम्पिक पदकाचा लिलाव करून कुस्ती संकुलासाठी निधी उभारण्याची भाषा बोलू लागतात.
गत 8 वर्षांपासून आम्ही जे प्रयत्न सातत्याने चालू केलेले आहेत त्याच्या प्रयत्नांना काही तीळ मात्र यश येत नसल्यामुळं मी प्रचंड निराश झालेलो आहे आणि या निराशेपोटी मी शासनाला पोटतिडकीने एक पत्र दिलेलं आहे की आपणाकडून जर फंड्स उपलब्ध होत नसतील तर आपण खाशाबा जाधवांचा पदकाचा लिलाव मांडावा आणि त्या लिलावातून बोली घेऊन हे पहिलं पदक आहे देशाचं, त्याला निश्चित चांगलं मूल्यांकन लाभणार आहे आणि त्या मूल्यांकनातून जो फंड उभा होईल तोच त्यांच्या स्मारकासाठी किंवा कुस्ती संकुलासाठी आपण उभा करावा आणि ते स्मारक करावं. कारण शासन जर कमी पडत असेल पैसे द्यायला तर त्यांनी अशा पद्धतीनं पैसे उभे करावेत असं माझं मत झाल्यामुळे मी हे पत्र दिलेलं आहे शासनाला.
भारतासारख्या अनेक सामाजिक प्रश्नांनी पिचून गेलेल्या देशात क्रीडा क्षेत्राबाबतची उदासीनता ही काही नवी नाही, पण या देशातल्या करोडो युवकांना प्रेरणा देणारं पहिलं नाव असलेल्या खाशाबा जाधवांबाबतची उदासीनता नक्कीच योग्य नाही. मोदी आणि फडणवीसांच्या राज्यात तरी खाशाबा जाधवांबाबत झालेल्या चुका दूर होतील का, हाच खरा प्रश्न आहे. विजय साळवी, ABP Majha, Mumbai.